Friends, welcome to back Vaishnavi Style studio. या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ही वाली फ्रंट नेक डिझाईन कटिंग आणि स्टिचिंग स्टेप बाय स्टेप.
इथे मी प्रिन्सेस कटची कटिंग करून घेतलेली आहे. नंतर गलारुंदी घेते मी इथे तीन इंच, पुढचा गला घेते सहा इंच. हे ब्लाऊज मी बत्तीस साईजचं शिवत आहे म्हणून मी इथे शोल्डर साडेसहा इंच घेतलेला आहे, बोटनेक आहे म्हणून, आणि गलारुंदी मी तीनची घेतलेली आहे. तर इथे खालती सुद्धा आपण तीनची गलारुंदी घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे आखून घ्यायचं. नंतर दीड इंचावरती अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आणि एक तिरकी रेघ मारून घ्यायची. इथे आपण प्रिटी नेक तयार करणार आहोत. अशा पद्धतीने शेप द्यायचा आणि दाखवल्याप्रमाणे कटिंग करून घ्यायची. अशा पद्धतीने आपण कटिंग करून कंप्लीट केलेले आहे. नंतर मेन फॅब्रिक घ्यायचं, सरळच्या बाजूने अस्तर ठेवायचं आणि गळ्याला अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची. गळ्याला शिलाई मारून झाल्यानंतर अस्तरच्या मापातच मेन फॅब्रिक कटिंग करून घ्यायचं. गळा कटिंग झाल्यानंतर गळ्याला कट मारून घ्यायचे आणि उलट करून त्याच्यावरती दाब शिलाई मारायची.
दाब शिलाई मारून झाल्यानंतर साईडला अस्तरला पाव इंचावरती शिलाई मारून अस्तरपेक्षा एक्स्ट्रा कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा. अशा पद्धतीने आपला एक भाग रेडी होईल. नंतर आपण प्रिन्सेस कटच्या कटोरी घ्यायच्या आहेत. उलट्या साईडने अस्तर ठेवून साईडला अस्तरला शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून झाल्यानंतर अस्तरपेक्षा एक्स्ट्रा कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा. त्याच पद्धतीने दुसरी कटोरीसुद्धा तयार करून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्या प्रिन्सेस कटच्या दोन्ही कटोऱ्या रेडी झालेल्या आहेत. नंतर इथे मी अशा पद्धतीने मोजून घेते. इथे हे अंतर येतं आठ इंच, म्हणून मी इथे आठ इंचाचा काट कापून घेते. त्याच पद्धतीने आपण आठ आठ इंचाचे दोन काट कापून घ्यायचे आहेत. तुमचा जेवढा भाग येईल तेवढा काट घ्यायचा आहे. नंतर मी अशा पद्धतीने फोल्ड करते, त्याला मी पिना लावून घेते.
तुम्ही काट फोल्डसुद्धा करून त्याच्यावरती शिलाई मारून घेऊ शकता, पण इथे मी पिनअप करून घेते. नंतर अशा पद्धतीने ठेवायचं आहे. अगोदर आपण गळ्याच्या साईडने दाब शिलाई मारून घ्यायची काटाला अशा पद्धतीने. नंतर दुसऱ्या साईडने काठाला शिलाई मारून घ्यायची. एक्स्ट्रा काट आहे तो कापून घ्यायचा. अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडने सुद्धा काट लावून घ्यायचा आहे.
एक्स्ट्रा काट आहे तो कापून घ्यायचा. तर बघू शकता आपलं किती फिनिशिंग सहित इथे आपण रेडी करून घेतलेला आहे. किती सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. आता आपण प्रिन्सेस कटच्या कटोऱ्या जोडून घ्यायच्या आहेत. दोन्ही सरळ भागातमध्ये ठेवून अशा पद्धतीने अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन प्रिन्सेस कटचा शेप जोडून घ्यायचा आहे. इथे मी कटोरी फिरून फिरून जोडते, यामुळे प्रिन्सेस कटची कटोरी बाहेर निघणार आहे आणि व्यवस्थित बसेल. डबलची शिलाई मारून घ्यायची. तर बघू शकता इथे किती परफेक्टली प्रिन्सेस कटचा शेप जोडून झालेला आहे. त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडचा सुद्धा प्रिन्सेस कटचा शेप जोडून घ्यायचा. अशा पद्धतीने आपली फ्रंट नेक डिझाईन रेडी होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी Vaishnavi Style studio या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.